यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर हेक्टरी अतिवृष्टीचं अनुदान कधीपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती आपण विभागनिहाय व जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये पहिला विभाग आहे छत्रपती संभाजीनगर विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील शेतकऱ्यांना 2723 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. ज्यामध्ये बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 520 कोटी रुपये, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 812 कोटी रुपये, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 412 कोटी रुपये, हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 419 कोटी रुपये, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 211 कोटी रुपये, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 234 कोटी रुपये. आणि याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिला तर गेलं तर विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी महत्त्वाचे दोन GR काढले होते. त्याच्यामध्ये परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 548 कोटी 59 लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई 4 ऑक्टोबरच्या GRनुसार मंजूर केली होती. याबरोबरच लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 384 कोटी 14 लाख 38 हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली होती. याबरोबरच बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पहिल्या प्रस्तावाच्या माध्यमातून 54 कोटी 62 लाख 78 हजार 98 हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली होती. त्यामुळे हे प्रस्ताव मंजूर झालेले परभणी, लातूर आणि बीडचे हे वाटपाला सुद्धा याच्या निधीचं वितरण सुरू होणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर विभागातील ह्या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. पुढचा विभाग आहे नागपूर विभाग आणि नागपूर विभागातील शेतकऱ्यांना 64 कोटी 4 लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. ज्यामध्ये वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2 कोटी 83 लाख रुपये, नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 24 कोटी 48 लाख रुपये, गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 26 कोटी 29 लाख रुपये, याचबरोबर भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 10 कोटी रुपये, याचबरोबर वर्धा जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव तो म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या अतिवृष्टीचा, त्यामध्ये 41,38,48,000 रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर झालेली आहे. याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहायला गेलं तर पुणे जिल्ह्याला 10,73,000 रुपये, धुळे जिल्हा आपण जर पाहायला गेलं तर 18,75,000, नंदुरबार जिल्हा 41,52,000 रुपये, नाशिक जिल्हा 21,82,000, पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 24 कोटी रुपये आणि नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 21,82,000 आणि जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 57 कोटी 1 लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर बीड, नांदेड, जालना, हिंगोली, धाराशिव, संभाजीनगर, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, पुणे, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर आणि जळगाव या सर्व जिल्ह्याचे प्रस्ताव विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून शासनाला पाठवण्यात आलेले आहेत आणि सरकार स्थापनेच्या नंतर हे सर्व प्रस्ताव शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात येतील आणि हे सर्व प्रस्ताव मंजूर झाल्यावरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण KYC झाल्यावर केलं जाणार असल्याची माहिती सध्या कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि या निधीचं वितरण आपण जर पाहायला गेलं तर 2 हेक्टर मर्यादेऐवजी 3 हेक्टर मर्यादेपर्यंत या निधीचं वितरण होणार आहे. म्हणजे 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत जिरायत पिकासाठी आणि बहुवार्षिक फळ पिकांसाठी आणि बागायत पिकांसाठी 3 हेक्टरची मर्यादा ठेवण्यात आलेली आहे. त्यामध्ये जिरायत पिकासाठी हेक्टरी 13,600 रुपये, बहुवार्षिक फळ पिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये आणि बागायतीसाठी हेक्टरी 27,000 रुपये आणि अशा 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत या निधीचं वितरण केलं जाणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.